हायकोर्टाला देखील मी धन्यवाद देतो की एक मेरिटवर लोकांच्या जनभावना लक्षात घेऊन, जनतेचा आवाज लक्षात घेऊन हे जे कोणी कोर्टामध्ये गेले होते, हे कोर्टामध्ये गेलेल्यापैकी जे काही लोक आहेत हे महाविकास आघाडीचे आहेत, याची देखील मला माहिती आणि आपल्यालाही माहिती आहे. त्यामुळे आज एक अतिशय मोठा निर्णय महाराष्ट्रातल्या दोन शहरांचा झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने एक मोठी चपराक या संभाजीनगर च्या नावाला विरोध करणाऱ्यांना लागलेली आहे. यावरून आपल्याला माहीत आहे, मी जिकडे जातो तिकडे यश मिळतं. मी आता इकडे आलेलो आहे, कालपासून मी सभा घेतलेली आहे, त्यामुळे आता माझ्यावर टीका होईल. दोन दोन दिवस मुख्यमंत्री छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाण मांडून बसले. आता ठाण मांडून बसल्यानंतर मी कार्यक्रम करूनच जातो. तो करेक्ट कार्यक्रम संभाजीनगरमध्ये ज्याचा कुणाचा व्हायचा तो होईल. आणि संदीपान भुमरे महायुतीचे उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते जोमाने शहरात ग्रामीण भागात काम करतायत. संभाजीनगर हा शिवसेना आणि महायुतीचा बालेकिल्ला आहे. बाळासाहेबांचं प्रेम या छत्रपती संभाजीनगरवर होतं आणि छत्रपती संभाजीनगरचं बाळासाहेबांवर होतं. छत्रपती संभाजीनगर हे नाव व्हावं ही बाळासाहेबांची मनापासून इच्छा होती, परंतु अडीच वर्ष ज्यांनी सरकार चालवलं, बाळासाहेबांचा वारसा सांगणारे, बाळासाहेबांचे आणखी काय काय संपत्तीचे वारस हे सांगणारे, जेव्हा आम्ही जेव्हा ही मुवमेंट केली, सरकारमधून आम्ही बाहेर पडलो, तेव्हा घाई गडबडीमध्ये दाखवण्यासाठी हा संभाजीनगरचा नावाचा डाव रचला, परंतु तो बेकायदेशीर होता. त्यांच्याकडे मेजॉरिटी नव्हती, मेजॉरिटी आमच्याकडे होती. म्हणून आम्ही सरकार स्थापन केल्यानंतर हा निर्णय आम्ही घेतला आणि निर्णय घेऊन त्याचा पाठपुरावा केला, केंद्राकडे पाठवला. निवडणुकांशी हा संबंध जोडणारे म्हणजे आमच्या विरोधातले महाविकास आघाडी आहे. म्हणजे संभाजीनगरचं नाव संभाजीनगर होऊ नये, त्या औरंगाबाद जे औरंग्याचं व्हावं अशा प्रकारची त्यांची भूमिका आज स्पष्ट झालेली आहे. म्हणजे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा एक्केचाळीस दिवस अतोनात छळ केला, अगदी घाण्याला जुंपलं, त्यांच्या डोळ्यात तापक्या शिगा घातल्या, त्यांना अंगावरची कातडी सोलली, असं हलाल केलं, त्या औरंगजेबाचं नाव या संभाजीनगरला राहावं अशा दुष्ट आणि हिंदू द्वेष्ट्यांना काय म्हणायचं होतं, काय भूमिका घ्यायची होती ते आज स्पष्ट झाले. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरची जनता ही या महाविकास आघाडीला धूळ चारल्याशिवाय राहणार नाही.